लोकसभा निवडणुकीत सुजय विखेंना नगर शहरातून मताधिक्य का कमी झाले वसंत लोढा यांनी दिलं स्पष्टीकरण भाजप आणि माझ्यामुळं विखेंना नगर शहरातून एकतीस हजारच्या वर मिळालाय लीड पहा वसंत लोढा यांची खास मुलाखत मेट्रो न्यूजवर लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर नगर शहरामध्ये मिळालेल्या मतदानातून ले मोठ्या प्रमाणात भाजप आणि माझ्यामुळं खासदार विखेंना नगर शहरातून एकतीस हजाराच्या वर लीड मिळाला आहे त्याचं श्रेय घेण्याचा लाजीरवाणा प्रयत्न सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि काही वृत्तपत्रातून जाणून बुजून चालू आहे शहराच्या लोकप्रतिनिधीबाबत नाराजी आणि त्यांच्या माध्यमातून होणारी ताबेमारी दहशत यामुळे डॉक्टर सुजय विखे यांचं नगरमधलं मताधिक्य घटलं असा दावा मेट्रोन्यूजला त्यांनी यासंदर्भात खास मुलाखत दिली कर्डिले जगताप कोतकर यांचा परिणाम लोकांवर झाल्यामुळे लीड कमी झाला आणि त्यातून विखेंचा पराभव झाला असा दावा त्यांनी केला नगर शहरात भारतीय जनता पार्टीचं पूर्वीपासून मोठ्या प्रमाणात मतदार आहेत एकोणीसशे एक्क्याण्णव साली राजभाऊ झरकर लोकसभेला उभे होते त्यांना मिळालेल्या एकूण मतांमध्ये नगर शहरातून चोवीस हजार मतं त्यांना मिळाली होती विखेविरुद्ध गडाख यांच्या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये ही मतं मिळाली होती खासदार दिलीप गांधींना मोठं मताधिक्य नगर शहरातून मिळालं होतं तसंच खासदार विखे यांना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत चोपन्न हजार इतकं मताधिक्य होतं त्यापेक्षा जास्त मताधिक्याची यावेळेला त्यांना अपेक्षा होती परंतु दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत सहकारी पक्षांचा विचार केला तर फक्त लीड एकतीस हजारांचा मिळालाय त्याला कारण नगर शहराच्या लोकप्रतिनिधीबाबत असलेली नाराजी त्यांच्या टोळींची असलेली दहशत अवैध धंदे या माध्यमातून शहरात होणारी ताबेमारी खुनाचं सत्र एसपी ऑफिस प्रकरण पोलिसांना हाताशी धरून विरोधकांवर खोटे गुन्हा दाखल करणं इत्यादी अनेक प्रकार शहरात चालू आहेत आता तर शहरातील व्यापारी बाजारपेठेमध्ये सर्वसामान्य नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांच्याबद्दल नाराजी होती खासदार विखे यांना मत दिलं तर त्यांची दहशत गुंडेगिरी आणि अवैध व्यवसाय जागा ताबेमारी अजून मोठ्या प्रमाणात वाढेल या विचारातून तसंच तसंच खासदार विखे यांचा फॉर्म भरायच्या निवडणुकीत ज्या पद्धतीनं शक्तीप्रदर्शन झालं करडिले जगताप यांचा मोठ्या प्रमाणावर परिणाम शहरातील लोकांवर झाला त्यामुळे लीड कमी झाला कमी लीडमुळं विखेंचा पराभव झाला असं लोढा यांनी म्हटलंय या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान या सर्व प्रकारांची जाणीव झाली होती त्याप्रमाणे संबंधितांना आपण सांगितलं होतं की शहरातील या प्रवृत्तीला फार पुढे न आणता प्रचार करावा पण त्यांनी याकडे दुर्लक्ष केलं एकतीस हजाराचा लीड जो आहे तो भारतीय जनता पार्टीचा लीड आहे याचा श्रेय घेण्याचा प्रयत्न कोणी करू नये नगर शहरात भाजपानं स्वबळावर विधानसभा निवडणूक या प्रवृत्तीच्या विरोधात लढवावी त्याबाबत शहराची सध्याची चाललेली भयानक परिस्थिती वरिष्ठांना पुराव्यासह देऊनही निवडणूक आम्ही लढून जिंकू असा आत्मविश्वास लोढा यांनी व्यक्त केलाय आता तर पक्षाला या लोकसभा निवडणुकीतून बऱ्याच गोष्टींचा उलगडा झालेला आहे या सोयरे झाले पद्धतीमुळं भाजपाचे नगर शहरात दहा वर्षात फार मोठं नुकसान झालंय त्यामुळं हा पराभव आहे असे भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य लोढा यांनी बरोबर रिपोर्ट न्यूज डेस्क महानगरची लाईफलाईन मेट्रो न्यूज लोकसभा निवडणुकीच्या नंतर नगर शहरातून मिळालेल्या मत मतदानाच्या मताधिक्याच्या बाबतीत जी चर्चा चालू आहे मग ती सोशल मीडियावर चालू आहे काही वृत्तपत्रात माध्यमातून जाणून बुजून लाजीरवाणीपणे हे एकतीस हजारचा लीड यांच्यामुळं मिळाला आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या काही लोकांनी अशा अशा पद्धतीनं केलं नावास खोटी बातमी देऊन एक वेगळं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न जो पाहिला तर नगर शहरामध्ये एवढा लीड कमी का मिळाला दोन हजार एकोणीस साली डॉक्टर सुजय विखे यांना चौपन हजारचा लीड मिळाला आणि आता मित्र पक्षा, मित्र पक्षा तर मित्रपक्ष जे विरोधात होते ते मित्र पक्षात आले त्यांच्यामुळे लीड एक लाखापर्यंत जायला पाहिजे होता पंच्याहत्तर हजारपर्यंत तरी जायला पाहिजे परंतु तसं न होता मागच्या पेक्षाही लीड कमी झाला याच्या मागचं कारण जर पाहिलं तर पहिलं भारतीय जनता पार्टीच्या एकतीस हजार मताचा लीड हा भारतीय जनता पार्टीच्या मिळालेला आहे हे मी ठाणपणे सांगू इच्छितो एकोणीसशे एक्क्याण्णव साली लोकसभेला मान्य राजाभाऊ झरकर हे उभे होते एकीकडं गडाक एकीकडं विखे आणि तिसरे भाजप म्हणून राजाभाऊ झरकर तर राजाभाऊ धरकरांना जे मत मिळाली त्यामध्ये चोवीस हजार मतं ही नगर शहर विधानसभा मतदारसंघाने दिली त्यामुळे भारतीय जनता पार्टीची मतं नगर शहरात आहेत या नगर शहराचे लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातन भारतीय जनता पार्टीला जे लीड मिळणार होता तो लीड कमी झाला त्याच्या मागची जर कारण पाहिलं तर आज काय नगर शहराची अवस्था गेल्या दहा वर्षात महानगरपालिकेत काम कोण पाहत आहे नावाला बाबासाहेब वाकळे नावाला शेंडगे आणि संपूर्ण महापालिके व रामकुश शहराच्या लोकप्रतिनिधींच आणि एखाद्या शिपाईची बदली करायची तर ते पण शहराचा लोकप्रतिनिधी ठरवतो अशा पद्धतीनं एवढे करोडो रुपये खर्च करून अजूनही टू फेजचं पाणी नाही अमृत योजना एवढा मोठा खर्च केला अजूनही त्याच्या पाण्याचं पाण्याची अवस्था नगर शहराची काय नगर शहराच्या रस्त्याची बिकट अवस्था नगर शहरामध्ये इतके कोटी आणले एवढ्या मोठमोठ्या जाहिराती दिल्या एवढ्या मोठमोठे बोर्ड लावले कुठं झाले इतके कोटी रुपये <गणाँगी> या सगळ्यांचा परिणाम त्याचबरोबर नगर शहराच्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून नगर शहरामध्ये असलेलं दहशतीचं वातावरण नगर शहरामध्ये असलेली गुंडगिरी नगर शहरामध्ये ज्या पद्धतीनं ताबेमारी जागेची ताबेमारी चालू आहे अवैध व्यवसाय तुमच्याच कार्यकर्त्यांचे मोठ्या प्रमाणात अवैध व्यवसाय ह्या अवैध व्यवसायावर नगर शहरात खुलाचं सत्र घडलं एस पी ऑफिसचा हल्ला अजून काय काय बोलाव तेवढं बऱ्याच गोष्टी आहेत आणि अशा पद्धतीनं आणि त्याच्यामुळं मोठ्या पद्धत मोठ्या प्रमाणात नगर शहरामध्ये यांच्याबद्दल नाराजी आहे आणि त्याच्यामुळं लोकांनी जर उद्या विखेंना मत दिली तर यांची दादागिरी वाढेल यांची गुंडगिरी वाढेल यांची ताबामारी वाढेल यांचे अवैध व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढते त्याचा परिणाम फक्त जो साठ सत्तर हजारचा ऋण मिळायला पाहिजे होता तो एकतीस हजार मिळाला आणि ज्या दिवशी खासदार सुजय वेंके यांचा फॉर्म भरायचा होता त्या दिवशी त्या मिरवणुकीत कशा पद्धतीनं झालं जे मिरवणुकीच प्रदर्शन झालं त्या मिरवणुकीच्या प्रदर्शनाचा मोठा परिणाम लोकांच्या नगर शहरातल्या लोकांवर फार खोलवर गेला कि अशाच पद्धतीनं चालणार का नगरमध्ये हेच लोक पुढे असणार का त्यामुळं नगर शहरातले बाजारपेठ नगर शहरातले विविध क्षेत्रातले व्यापारी नगर शहरातले सर्व मतदार हा मोठ्या प्रमाणात आला झाला आणि म्हणून नगर शहराचं मताधिक्य हे इतकी साधारण राहिलं आणि म्हणून यांच्या यांच्या ह्या सगळ्या सोयऱ्या धायऱ्याच्या यांच्या ह्या राजकारणामुळे गेल्या दहा वर्षात भारतीय जनता पार्टीला फार मोठ्या प्रमाणात हानी पोचली आणि त्याचा परिणाम हा एकतीस हजारचा लीड आणि त्याचा परिणाम त्यामुळं सुजय विखे यांचा पराभव झाला म्हणून आता मी ह्या सगळ्या गोष्टी पक्षाकडे मांडणार आहोत वरिष्ठांना सगळं देणार आहोत सगळं पुरवण्यास इतर बऱ्याच गोष्टी आहेत मी आता बोलू शकत नाही अरे यांच्या मारीची हिंद मंडळ मंडळासारखे त्या संस्थेमध्ये मी पंधरा वर्ष पदाधिकारी होतो त्या संस्थेचे जागेवर ताबा मारण्याचा यांनी प्रयत्न केला परंतु मी तो ताबेमारीचा प्रयत्न आम्ही आणून पाडला चॅरिटी चॅरिटी कमिशनने निकाल दिला आणि अशा बऱ्याच गोष्टी ताबेमारीच्या बरेच लोक माझ्या आमच्यापर्यंत आलेले त्या बाबतीत पण आम्ही लक्ष घालतो हो। आहोत बऱ्याच जणांना आम्ही दिलासा देण्याचा प्रयत्न केलाय मी तर ह्या माध्यमातून सांगू इच्छितो की ज्यांना ज्यांना अशा ताबेमारी व अशा वेगवेगळ्या गोष्टीला खोटे गुन्हे दाखल होत आहेत असे खोटे गुन्हे जर दाखल होत असतील आणि कोणावर जर अन्याय ताबेमानी जर होत असेल त्यांनी आमच्याकडे यावं आम्ही त्यांना शंभर टक्के न्याय मिळवून देऊ मग त्याच्याकरता किती मोठी शक्ती खर्च करावी लागली आणि कोणतेही संकट आलं त्या संकटाला तोंड देण्याची ताकद आमच्यात आहे त्याच्यामुळे प्रशासन पण सत्तेत असल्यामुळे हे आमच्या सत्तेत आले सत्तेत येऊन अशा पद्धतीनं प्रशासनाच्या माध्यमातून प्रशासनावर दबाव आणून सत्ते ह्या वेगवेगळ्या गोष्टीला त्यांनी राजश्रम मिळवला प्रशासन पण काही केवळ आमचं ऐकत नाही शेवटी आम्हाला आमच्या पद्धतीनं काही गोष्टी खावा लागतात तेव्हा कुठंतरी प्रशासन ऐकतं आणि कुठंतरी बऱ्याच लोकांना न्याय मिळून देण्याचं काम आम्ही करतो आणि म्हणून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये ही जागा भारतीय जनता पार्टीकडं का असावी याचं व्यवस्थित सगळे पुराव्यासह कागदपत्रासह आम्ही वरिष्ठांना वरती देणार आहोत या ठिकाणी काय होणार आहे या ठिकाणी जर भारतीय जनता पार्टीकडं ही जागा आली नाही तर या ठिकाणी भारतीय जन दुसर उम्मेदवार आने उमेदवार कि पक्षाला उमेदारी जर गर ना उठा अवगरे कारण भयन एक गोषी सी आता संगत नहीं योग्य गोषी सवेश मान लोक भारतीय जनता पार्टी हाठिकाणी लोकसभा विधानसभा ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लढवणार भारतीय जनता पार्टीतल्याच कार्यकर्त्याला त्याची उमेदवार मिळावी याच्याकरता आमचा प्रयत्न आहे आणि त्या दृष्टिकोनातनं हे जे काही एकतीस हजाराचं मत देखील मिळालं आहे हे पूर्णपणे भारतीय जनता पार्टीचं आहे याचा श्रेय कोणी घेण्याचा प्रयत्न करू नये आग्रलकरांनी जे मत दिलेलं आहे गुंडगिरी शहरातलं असलेलं वातावरण ते एकदम बरोबर आहे कारण की एकोणीसशे ब्याण्णव सालापासून नगर शहरामध्ये ह्या लोकांच्या प्रवृत्तीच्या विरोधात आम्ही लढतो आहे आणि ते लढत असताना मान्य गोपीनाथरावजी मुंडे यांनी त्या काळात आम्हाला आमच्या पाठीमागं फार मोठं बळ उभं केलं त्यावेळेस आमच्या मागं बळ नव्हतं यांची एवढी मोठी दहशत नगरमध्ये होती तर त्या दह दहशतीचा मुकाबला आम्ही गोपीनाथराव मुंडे यांनी जे आम्हाला त्या काळात सहकार्य केलं त्यामुळं आम्ही देऊ शकलो त्याचा परिणाम असा झाला की एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली माझ्या पत्नीला नगराध्यक्ष यांच्या विरोधात नगराध्यक्ष म्हणून सर्व पक्षांनी एकमुखी त्यावेळेस आम्हाला पाठिंबा दिला आणि या प्रवृत्तीच्या विरोधात माझी पत्नी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली त्यावेळेस सा नगराध्यक्ष झाली त्यावेळेस मुंडे साहेबांनी या दहशतवादाबरोबर नगर दहशतमुक्त करण्याच्या दृष्टिकोनात जी घोषणा केली होती त्या त्याप्रमाणे त्यांनी सहकार्य केलं आणि त्या, त्या, के त्या काळात आम्ही नगर दहशतमुक्त करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात आम्हाला यश मिळालं त्यामुळं आगरकरांनी जो विषय मांडला तो योग्य विषय शेवटी पक्ष ठरवणार त्या ठिकाणी आता मुंडे येताई या तर आमच्या आदरणीय नेते आहेत पक्षाने जर तसा निर्णय घेतला तो पण आम्हाला मान्यच राहील तेव्हा आम्ही त्याचं ते स्वागतच करू परंतु या दहशतीच्या विरोधात भारतीय जनता पार्टी पूर्णपणे लागला इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट भरघोस डिस्काउंट आकर्षक किंमत सर्वोत्कृष्ट सर्व्हिस फायनान्स सुविधा कॅशबॅक ऑफर अठ्ठावीस पेक्षा अधिक जगत विख्यात ब्रँड येथे उपलब्ध प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती रेफ्रिजरेटर एअर कंडिशनर कूलर वॉशिंग मशीन यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीज मध्ये एचडीएफसी बजाज फायनान्स टीव्हीएफ यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध राम एजन्सी सावेडी नवी पेठ मार्केट यार्ड